काय बोलता, दोन अंकी संख्यांचा गुणाकार शिकायचा आहे पण वेळ लागतोय. अरे वेळ नाही बॉस, अपने पास समय समय, पण समय पाच सेकंद फक्त. बघा काय, समजा एखादा नंबर आपण रॅन्डम नंबर उचलू, समजा आपल्याला गुणाकार करायचा आहे, समजा एकतीस गुणिले, समजा आपण करतोय एकतीस गुणिले समजा पंचवीस, रॅन्डम नंबर आपण आपल्या मर्जीने उचललेला आहे. अच्छा कसं करणार आता याचा गुणाकार? बघा ना, एकदम भारी ट्रिक आहे, जे सांगतोय नीट फॉलो करा. बघा पहिले काय करणार, या पहिल्या आणि या पहिल्या नंबरचा करा गुणाकार. किती येतो रे? बेत्रिक सहा, सहा. अच्छा सहा जो आहे तो सिंगल डिजिट आहे का? आपल्याला नेहमी टू डिजिट पाहिजे, दोन अंकी संख्या पाहिजे. अच्छा टू डि टू डिजिट पाहिजे, मग झिरो सिक्स करून टाकायला फक्त झिरो लावून टाका. जिसका कोई नहीं तो उसका झिरो होता है मेरे दोस्त. पुढे बघा, आता बघा शून्य सहा लिहून घेतले तर मोकळं होऊन जा, क्लिअर इथपर्यंत. पुढे बघा बेत्रिक सहा झाले. आता या शेवटच्या या शेवटचा नंबरचा गुणाकार करा. कलर ले लो भाई, कलर चेंज चेंज कर देंगे तभी आपको समझेगा. पुढे बघा पाच एके पाच, अरे पाच एके पाच सिंगल डिजिट काय लावणार भाई, जिसका कुछ नहीं होता उसका झिरो होता है, शून्य लावा, शून्य पाच. व्हेरी सिम्पल माय फ्रेंड. पुढे बघा, आता पुढे बघा, पुढे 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 किती भारी ट्रिक आहे, आता मजा येईल मेरे दोस्त, मजा आएगा देखो. पुढे बघा काय आता, आता या एकचा या दोनशी गुणाकार करा, म्हणजे बे एक बे. आता इथे झिरो लावायची गरज नाही, दोन मग असंच ठेवा, असंच ठेवा, सांगतो काय करायचं पुढे. त्यानंतर बघा आता काय करणार, आता या संख्येचा काय करा, गुणाकार करा. पाच त्रिक पंधरा, याचा याचा पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा. अच्छा हे किती होतं सतरा. हे टोटल यांची आपण ॲडिशन केली, हे टोटल किती होतं आहे सतरा. बस हे जे सतरा आहे ना, हे सतरा खतरा नाही, सतरा हे उचला इथे आणि बस इथे एक स्किप करा, एक स्किप करा, तिथे नाही ठेवायचे, एक स्किप करा आणि हे सतरा ठेवा इथे, हे सतरा इथे ठेवा. बस आता ॲडिशन करा. अरे किती होतं रे, पाच सात आणि सात, आलं उत्तर सातशे पंच्याहत्तर. म्हणजे एकतीस गुणिले पंचवीस केलं तर उत्तर काय येतं सातशे पंच्याहत्तर. अरे करून बघा ना, करून बघा. अच्छा ही तर छोटी संख्या होती, समजा एखादा आपण नंबर घेतला काय की सत्त्याण्णव गुणिले, समजा सत्त्याण्णव गुणिले आपण काय घेतला त्रेपन्न घेऊन टाकला, आपल्या मर्जीने रॅन्डम नंबर उचलला आपण. अच्छा मग आता काय करणार, या पहिल्या नंबरचा पहिल्या नंबरशी गुणाकार करा, पाच नऊ पंचेचाळीस. बघा पाच नऊ पंचेचाळीस. त्यानंतर उसके बाद मेरे भाई याचा आणि याचा गुणाकार करा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस आले, सात त्रिक एकवीस. अच्छा अब क्या करेंगे माय फ्रेंड, आता बघा याचा आणि याचा काय करा गुणाकार करा, साता पाचा पस्तीस, साईडला लिहून घ्या, साईडला लिहून मोकळे होऊन जा, साता पाचा पस्तीस, इथपर्यंत क्लिअर आहे. त्यानंतर याचा करा साता पाचा पस्तीस. आता काय करा, याचा आणि याचा गुणाकार करा, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक किती होतात सत्तावीस, हे सत्तावीस इथे लिहून घ्या. बस आता यांची करा ॲडिशन. ॲडिशन केल्यानंतर आउटपुट काय मिळते बघा, सात पाच किती होतात, सात पाच किती होतात रे, किती होतात बारा होतात, सात पाच किती होतात बारा. अच्छा बारा होतात, हातचाला गेला एक, हे किती होतात टोटल सहा. हे बासष्ट उचला, हे बासष्ट उचला, पण इथे नाही, एक स्किप करा आणि इथे ठेवा हे बासष्ट. बस एक चार सहा आणि पाच किती होतात अकरा, हातचाला गेला एक, टोटल झाली पाच, एक्कावन्न एक्केचाळीस आलं तुमचं अंतर.
ये भाई यही तो था आपका, कळलं भाई, यही तो था असली vedic maths series. एवढ्या फास्ट वेने तुम्ही आन्सर काय करू शकता, इझिली काढू शकता. बाय the way, video आवडला असेल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो tata, bye bye, take care. Practice करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. बाय.